नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi recipe सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मस्त अशी मी ही चटणी बनवणार आहे आणि ते पण कैरीची चटणी बनवणार आहे. सप्टेंबर महिना सुरू आहे तरीसुद्धा बाजारात कैऱ्या विकायला आल्या होत्या. काही असे झाडं आलेले आहेत ज्या आंब्याला त्या झाडांना वर्षभर आंबा लागतो आणि कैऱ्यासुद्धा आता मार्केटमध्ये येतात आणि आंबे पण आपल्याला कधी पण खायला मिळतात. त्याच प्रकारे हे कैरी आणलेली आहे, बाजारात दिसली होती म्हणून, तर त्याच कैरीचं मी बनवणार आहे मस्त अशी छान पुदिना वगैरे टाकून छान मस्त आपल्या पोटाला थंडावा देणारी अशी ही चटणी बनवणार आहे. त्यासाठी घेतलेला आहे बघा छान मस्त फ्रेश असा हा पुदिना घेतलेला आहे थोडासा आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक लसणाचा हे गड्डा घेतलेला आहे आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्या कैरी आपल्याला छान मस्त बारीक कापून घ्यायची आहे, पुदिनासुद्धा छान बारीक कापून घ्यायचा आहे आपल्याला. हा बघा मैत्रिणींनो, सगळं छान अशी कैरी वगैरे बारीक कापून घेतलेली आहे. आता आपण घेणार आहे मिक्सरमध्ये टाकून. बघा आता सर्वात आधी टाकणार आहे आपण खोबरं टाकणार आहे आणि ही कैरी टाकून घ्यायची आपल्याला. मस्त असे बघा कलर थोडीशी पिकायला लागलेली होती पण आंबट पण आहे आणि एकदम छान आहे कैरी. कधी पण कैऱ्या मिळतात, किती विशेष वाटतं की आता पहिला आपल्याला आंब्याची किंवा कैरीची वाट बघावं लागायची, मे महिन्यातच हे मिळायचे आणि खायला तेव्हा छान लागायचे, पण आता सुद्धा आलेले आहेत. हे पुदिना टाकून घेतलेले मी आणि मस्त असं हिरवी मिरची वगैरे थोडीशी जास्त टाकून छान अशी चटपटीत एकदम मस्त अशी चटणी होती. अशा मिरच्या थोड्याशा आपल्याला तुकडे करून टाकायचे आहेत. आता चवीप्रमाणे आपल्याला ह्यात मीठ टाकायचे.
आणि कूट पण आपल्याला ह्यातच टाकून घ्यायचं आहे. आणि छान मस्त आता हे आपल्याला बारीक चटणी, एकदम मस्त बारीक चटणी आपल्याला वाटून घ्यायची मिक्सरमधून. हे बघा मैत्रिणी, मस्त अशी ही चटणी वाटून तयार झालेली आहे आपण आपली. बघा, बघू शकता, असं मस्त एकदम एकसारखी एकजीव झालेली आहे. थोडंसं शेंगदाण्याचं कूट वापरलं होतं, त्याच्यामुळे ही चटणी एकदम छान अशी तयार झालेली आहे आपली. मस्त कैरी आणि पुदिन्याचा इतका मस्त असा हा चटणीचा एकदम छान असा वास येतोय. आता ही चटणी तयार झालेली आहे. आता आपण ह्याला देणार आहे तडका देणार आहे. आणखीन थोडासा मस्त आपल्याला थोडा लसूण, कढीपत्ता वगैरे टाकून छान मोहरीचा आपण आता तडका देऊन घेणार आहे या चटणीला. बघू शकता किती छान एकसारखी झालेली आहे एकदम, अजिबात पाणी आणि आपलं कूट वगैरे वेगळं झालेलं नाही आपलं. हे बघा, इकडं आपण ठेवलेलं आहे, एक चमचाभर तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये. मस्त असं आपला मोहरी टाकून तडका द्यायचा आहे. तेल गरम झालेलं आहे आपलं, आता टाकून घेणार आहे आपण मोहरी. आणि छान असा लसूण टाकायचा आहे आपल्याला आणि हा ताजा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. मस्त असा एकदम छान खमंग आपल्याला आपल्या चटणीला तडका देऊन घ्यायचा आहे. थोडंसं लसूण वगैरे आपल्याला चांगला लाल करून घ्यायचा आहे, म्हणजे चांगली फोडणी बसली ना आणखीन आपल्या चटणीची चव चांगली येणार आहे. बघा, बघू शकता, एकदम लाल केलेलं आहे मी लसूण आणि आपला कढीपत्ता. आता आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे आणि ह्या चटणीला आपण अशा प्रकारे तडका देऊन घेणार आहे. आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान अशी ही चटणी झालेली आहे आपली खाण्यासोबत. कशासोबत पण खावा तुम्ही, जेवणासोबत चमचा चमचा घेऊन खाल्लं तरी छान लागणार आहे आणि चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबत पण तुम्ही ताटाला ही चटणी घेऊन खाऊ शकता. आणि फ्रीजमध्ये आपली ही चटणी किती पण दिवस, 2-3 दिवस टिकू शकते. हे बघा, अशा प्रकारे मस्त ही चटणी आज तयार झालेली आहे आपली. हे बघा मैत्रिणी, मस्त अशी आता तडका वगैरे देऊन आपली चटणी खाण्यासाठी एकदम तयारच झालेली आहे, बघू शकता. मग आजची ही कैरी आणि पुदिन्याची चटणी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.